नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नवरात्रीत का प्रज्वलित केली जाते अखंड ज्योत? अखंड ज्योतीचे पाळा हे नियम. नवरात्रीमध्ये अखंड ज्योती प्रज्वलित करण्याचे विशेष महत्त्व आहे. अखंड ज्योती म्हणजे दिवा सतत तेवत ठेवणे आणि विझू न देणे. नवरात्रीमध्ये 9 दिवस सतत 24 तास देवीसमोर दिवा लावला जातो. असे मानले जाते की अखंड ज्योती प्रज्वलित केल्याने घरात समृद्धी येते आणि देवी मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो. 3 ऑक्टोबर 2024 पासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होत आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते आणि 9 दिवस अखंड ज्योती पेटवली जाते. नवरात्रीच्या पवित्र 9 दिवसात अखंड ज्योती प्रज्वलित करण्याचे अनेक फायदे आहेत. या 9 दिवसात देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. यंदा 3 ऑक्टोबरपासून सुरू होणारी शारदीय नवरात्री ही 11 ऑक्टोबरला संपणार असून 12 ऑक्टोबरला दसरा साजरा होणार आहे. त्याच्या दुसऱ्या दिवशी दुर्गा मूर्तीचे विसर्जन केले जाणार आहे. चला तर जाणून घेऊया नवरात्रीत देवीसमोर अखंड ज्योती का लावली जाते. व्हिडिओ बघायला आवडत असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. अखंड ज्योत लावण्यामागचे कारण. नवरात्रीमध्ये अखंड ज्योती प्रज्वलित करण्याचे विशेष महत्त्व आहे. अखंड ज्योती म्हणजे दिवा सतत तेवत ठेवणे आणि विझू न देणे. नवरात्रीमध्ये 9 दिवस सतत 24 तास देवीसमोर दिवा लावला जातो. असे मानले जाते की अखंड ज्योती प्रज्वलित केल्याने घरात समृद्धी येते आणि देवी मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो. देवी प्रसन्न होऊन सर्व मनोकामना पूर्ण करते. दिवा विझू नये म्हणून त्याला तेल किंवा तूप संपणार नाही याची काळजी घ्यावी लागते. तसेच वाऱ्याने दिवा विझू नये यासाठी त्याभोवती काचेचे कवच ठेवले जाते. अखंड ज्योतीचे नियम. दिवा अखंड लावण्यामागे काही नियम आहेत. हे नियम आपल्याला पाळावे लागतात. नवरात्रीत अखंड ज्योती लावत असाल तर काही नियम लक्षात ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. अन्यथा चुका केल्यास देवी नाराज होऊ शकते.
नवरात्रीच्या काळात अखंड ज्योती पेटवण्याचा पहिला नियम म्हणजे घरात कुणीतरी उपस्थित असणे आवश्यक आहे. त्यामुळे अखंड ज्योतीची काजळी काळजी घेतली जाते. अखंड ज्योती पेटवत असाल तर घर रिकामे ठेवू नये. म्हणजेच अखंड ज्योती लावल्यानंतर तुम्हाला घराला कुलूप लावून कुठेही बाहेरगावी जाता येणार नाही. 2. अखंड ज्योती थेट जमिनीवर ठेवू नये. ती ठेवण्यासाठी कलश किंवा पाट वापरावा. अखंड ज्योत ही कधीही जमिनीवर आपल्याला पेटवायची नाहीये. 3. पाटावर अखंड ज्योतीचा दिवा ठेवत असाल तर त्यावर लाल कपडा पसरावा. जर तुम्ही कलशाच्या वर ज्योत लावत असाल तर खाली गहू ठेवा. 3. अखंड ज्योती दिव्यात पांढऱ्या वातीऐवजी लाल रंगाची वात वापरावी. 4. तुपाची अखंड ज्योत असल्यास ती देवीच्या उजव्या बाजूला ठेवावी. दिव्यात मोहरीचे तेल टाकले असेल तर ते डाव्या बाजूला ठेवावे. मोहरीचं तेल नसेल तर इतर कोणतंही तेल तुम्ही वापरू शकतात. अखंड ज्योती वाऱ्याने विझू नये म्हणून भोवती काचेचे आच्छादन ठेवावे. तसेच दिव्यातील तूप व तेल संपू नये म्हणून अखंड ज्योती पेटवण्यापूर्वी गणेशाची, दुर्गा देवीची पूजा करावी. दुर्गा मंत्राचा जप करावा. मंगला काली भद्रकाली कृपालिनी दुर्गा क्षमाशिव धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते हा जप करावा किंवा देवीचा इतर कुठलाही तुम्ही जप केला तरी चालेल. तर हे काही नियम आहेत. हे नियम आपल्याला आपण अखंड ज्योत लावल्यानंतर पाळायचे आहेत. त्याचप्रमाणे वेळोवेळी आपल्या दिव्यातील वातीला काजळी आल्यानंतर ती काजळी देखील आपल्याला अल्लात काढायची असते. जर का अखंड दिवा आपल्याकडनं किंवा हवेने चुकून विझला तर आपल्याला देवीची क्षमा प्रार्थना मागायची आहे आणि मनात कुठलीही शंका न आणता पुन्हा आपल्याला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. 9 दिवस हा दिवा अखंड चालू राहील याची काळजी आपल्या सर्वांना घ्यायची आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.